केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या 37 बटालियन मार्फत दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी भारत सरकारद्वारे राबविण्यात येत असलेल्या स्वच्छता ही सेवा दिनांक 14 सप्टेंबर 2024 ते 2 ऑक्टोबर 2024 पर्यंत मोहिमेचा समारोप समारंभ अंतर्गत केंद्र सरकारद्वारे चिन्हांकित केले गेलेले स्वच्छता आणि स्वच्छता रॅलीचे आयोजन 37 बटालियनचे कमांडंट दौ इंजीरकन किंडो यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. स्वच्छता ही सेवा मोहिमेअंतर्गत दिनांक 2 ऑक्टोबर 2024 ला केंद्र सरकारद्वारे चिन्हांकित केले गेलेल्या स्वच्छता, स्वच्छता जनजागृती रॅली, स्वच्छतेशी संबंधित बॅनर, पोस्टर्सचे प्रदर्शन इत्यादी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा मुख्य उद्देश स्थानिक रहिवाशांच्या स्वच्छतेची भावना जागृत करणे. या मोहिमेत 37 बटालियन केंद्रीय राखीव पोलीस दल अहेरीचे सर्व जवानांसह राजे धर्मराव कॉलेज नागेपल्लीचे 75 विद्यार्थी व विद्यार्थिनी, शंकरराव बेज्जलवार कॉलेज अहेरीचे 30 विद्यार्थी व विद्यार्थिनी, लक्ष्य अकॅडमीचे 30 विद्यार्थी व विद्यार्थिनी व स्थानिक नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला होता. यावेळी 37 बटालियन केंद्रीय राखीव पोलीस दलचे कमांडंट दौ इंजीरकन किंडो, द्वितीय कमान अधिकारी सुजित कुमार, डेप्युटी कमांडंट चंचल परवाना आणि 37 बटालियनचे सर्व अधीनस्थ अधिकारी, जवान उपस्थित होते व स्वच्छता अभियानात उत्साहाने सहभागी झाले.